नमस्कार, आज आपण ड्रायफ्रूट आणि केशरचा केक बनवणार आहे. त्याच्यासाठी हे सगळं सामान घेतलं आहे. सगळ्यात आधी घेतली आहे अर्धा वाटी पिठी साखर, त्याच्यानंतर एक पाव वाटी ताक, हे आहे अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, एक टीस्पून बेकिंग पावडर, कणभर मीठ आणि एक अर्धा टीस्पून इलायची वेलची पावडर. पुढे आपण घेतले आहे बदाम आणि काजू चिरून, हे केशर आहे, हे आहे एक वाटी रवा ज्याला आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतला आहे. हे आहे एक पाव वाटी तूप आणि पाऊण वाटी दूध. आता सगळ्यात आधी आपण हे तूप घेणार आहे. एक पाव वाटी तूप आहे, त्याला आपण एका मोठ्या भांड्यात घेऊ आणि त्याच्यात आपण आपली साखर घालून घेऊ. ह्याला असं ओल्या वाळूचा टेक्स्चर पाहिजे. आता हे तुम्ही हातानेही करू शकता. झालं. तुम्ही बघू शकता की हे असं ओल्या वाळूचं टेक्स्चर आलंय. तुम्ही बोटावर असं हलवलं की समजेल एकदा. ह्याच्यात आपण आपलं ताक घालणार आहोत.
दही चालेल.
हां, आणि ताक नसेल तर तेवढंच ह्याच्यात दही चालेल, पण फक्त तुम्ही दूध 1-2 चमचे वाढवून घ्या. झालं. आता आपण आपल्या दुधातलं अर्ध दूध घालणार आहोत, म्हणजे पाऊण वाटीचा अर्ध, आणि आपला पूर्ण एक वाटी रवा जो मिक्सरमधनं बारीक केला आहे तो घालून ह्याला आपण 10 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. 5 ते 10 मिनिटं.
ठीक आहे.
ते शेवटी ड्रायफ्रुट्स वगैरे शेवटी घालायचे.
हे मीठ आणि हे?
ते पण नंतर. हे आता एकदा रवा फुलला थोडा, हे दूध आणि दही आहे ना, की मग बाकीचं दूध वगैरे घालून घेऊया. हे आता रवा मिक्स केलाय पूर्ण. आता हा बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण हे उरलेल्या दुधात कणभर केशर घालून घेणार आहोत. 8-10 हे बस. आणि त्याचा मग रंग येईल जोपर्यंत आपलं रवाचं बॅटर आहे ते 10 मिनिटामध्ये फुलून जाईल. आता हे आपलं केकचं भांडं आहे, याला लोफ टिन म्हणतात. त्याच्यात युजली ब्रेड बनवतात, पण आपण छोटाच केक करणार आहोत म्हणून या भांड्यात करणार आहे. ॲल्युमिनियमचा आहे आणि त्याला आपण आता बटर पेपर लावू, पण त्याच्या आधी थोडंसं तूप घेतलं मी माझ्या बोटांवर आणि सगळीकडे हे पसरून घेऊया, म्हणजे आपला केक ह्याला चिपकणार नाही आणि आरामात सुटून जाईल झाल्यावर. तर हे झालं की मग मी एक पट्टी बटर पेपरचा घेईन, म्हणजे यांनी याचे खालती आणि याचे साईड्स दोन्हीला हे मिळून जाईल, चिपकणार नाही. थोडंसं अजून बटर इथे याच्यावरती आणि अजून एक छोटा पेपर.
एक मोठा घेतला तरी चालेल.
हो हो, ठीक आहे, पुरेसं आहे. आणि थोडंसं तूप किंवा बटर तुम्ही जे वापरत असाल त्याच्यावरती पण लावून घेऊ. आणि म्हणजे आपला हा टिन तयार आहे. आपलं बॅटर झालं की आपण ह्याच्यात टाकून OTG मध्ये बेक करणार आहोत. आता आपण आपलं OTG preheat करणार आहे. 160 ते 170च्या मध्ये तापमान ठेवलं आहे आणि 10 मिनिटं प्रीहीट करूया आपण याला. आता हे 10 मिनिटं झाले आहे आपल्याला दूध टाकून रव्यात आणि एकदम चांगलं फुललं आहे हा. आता याच्यात आपण बाकीचं हे केसरचं दूध आपण केलेलं ते घालून घेऊया आणि याला हळूहळू मिक्स करायचं. एकदम स्मूथ आपण बॅटर बनवणार आहे केकचं. मस्त रंग आला याला केशरचा.
मस्त स्मूथ झाला आहे. आपल्याला मोठे मोठे हे गोळे नको आहे, तर काही दिसले गोळे तर याला असं चपट करून घेऊया. चांगलं झालं आहे आपलं बॅटर. आता याच्यात बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि वेलची आणि मीठ हे आपण एकत्र करून घेतलं होतं. याच्याचमुळे केक फुलणार आहे आपला. त्याला नीट मिक्स करून घेणार आहे आपण. आणि आपलं शेवटचं आहे हे काजू बदाम आपण घेतले होते, त्यातले थोडेसे ठेवून बाकी घालूया आपण. थोडे वरनं घालायला ठेवणार आहे आपण. एवढे मी फक्त वरनं डेकोरेशनसाठी ठेवले आहेत. हा आपला केकचा बॅटर झाला आहे तयार.
याची कन्सिस्टन्सी कशी काय पाहिजे म्हणजे?
तर एकदम पातळ नको बघा, असा रवा आहे म्हणून थोडं घट्टच असणार आहे. मैद्याचं असतं तर थोडं पाणीदार असतं. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे याची. हे झालं. आता आपण आपलं भांडं घेऊया आणि त्याच्यात केकचं बॅटर घालूया. तुम्ही ऐकू शकाल की आपलं OTG पण प्रीहीट झालेलं आहे.
टायमिंग आपली परफेक्ट आहे.
Perfect timing. उरलेला आपण हेच आपलं स्पॅच्युला घेऊन याला
प्लेन केलं.
प्लेन करू. येस. झालं.
आता ते
आता उरलेले हे काजू बदाम आपण एकत्र करून तो वरनं घालणार आहोत.
आणि हे थोडं केसरचं दूध होतं, तर वरनं थोडा रंग येण्यासाठी एवढं घालणार. आता हे एकदा साईड्सनी एकदा बोट फिरून घेईन माझं हे साफ करायला आणि आपला केक OTG मध्ये टाकायला तयार आहे. तर OTGला आपण आधी टायमर लावून टाकू. याला 40 मिनटं लागणार आहे आणि आपण कमी तापमानावर 180वर नाही करणार आहे, 160 ते 170च्या मध्ये. तर याला आपण OTG मध्ये ठेवून 35 ते 40 मिनटं लागतील. आपण अर्ध्या तासाने एकदा चेक करूया. आपले 35 मिनटं झाले आहे केकला ठेवून. तर वा वा वा, मस्त रंग आलाय. त्याला एकदा आपण बाहेर काढून टेस्ट करणार आहे की झालाय का. ही टूथपिक घेतली आहे साधी मी आणि ह्याला मध्ये मी टाकेन, 2-3 सेकंड थांबीन आणि ही टूथपिक जर का अशी साफ बाहेर आली म्हणजे आपला केक झाला आहे. ही टूथपिक बघा, याला काही बॅटर नाही लागलेला, म्हणजे आपला केक झालेला आहे. तर याला आपण 10 मिनटं बाहेर, 10-15 मिनटं बाहेर ठेवू आणि मग इथनं काढूया आपण. थंड झाल्यावरच काढायचा या पॅनमधनं, नाहीतर तो तुटू शकतो.